घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 जूनच्या जबरदस्त भागामध्ये ऐश्वर्या सारंगचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता इकडे खोटारडी लता पळून जाण्याच्या मार्गावरती असताना एका भयंकर सत्याचा उलगडा झालाय. पण ऐश्वर्या, सारंग आणि लता हे सगळे कसे अडकलेत, ऋषिकेशने काय गेम खेळलाय पाहूया. इकडे आता ऐश्वर्या सांगत असते सारंगला, हे बघा, काहीही झालं तरीसुद्धा ऋषिकेश दादांनी तुम्हाला मारलंय हे जाऊन बाहेर सांगायचं. त्यांनीच तुमचा खिसा पाडलाय, त्यांनीच तुम्हाला ही जखम दिली. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, नाही पण हे सगळं ऋषिकेश दादांनी कुठे केलंय? असं म्हटल्यावरती ती सांगते, हो हेच जाऊन सांगायचं आहे, कळतंय का तुम्हाला? काहीही झालं तरीसुद्धा हेच जाऊन तिथे बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, तो सारंग सांगायला लागतो की नाही नाही असं का सांगायचं? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, कळतंय का तुम्हाला, हे ज्या वेळेला जाऊन तुम्ही पुढे सांगाल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तमाशा होणार. आणि काय तमाशा होणार आहे हे आत्ता तुम्हाला नाही कळणार, पण यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल की काय तमाशा होणार आहे ते. चला खाली खाली जायची वेळ झालेली आहे. काहीही झालं तरी रागारागात सगळं हे सांगायचं. बरं, हे सगळं चालू असताना सुमित्रा इकडे आता आपल्या रूममध्ये असते आणि ती देवखोलीमध्ये येऊन आता सांगत असते, काय बोलली माझी नात? माझी नात मला बोलली की मी खूप वाईट आजी आहे, तिच्या नजरेमध्ये मी वाईट आजी आहे, मला खरंच आता हे जगणंच नको झालंय. ज्या घरावरती मी कधीतरी राज्य केलं, ज्या घरावरती पूर्णपणे माझी हुकूमत चालत होती, आज त्या घरामध्ये मी परकी झालेली आहे. हे असं आयुष्य कोणालाही न मिळो, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये बोलत असते आणि देवाकडे प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला तिकडे ओवी येते. ओवी आल्यावरती ओवीसुद्धा शुभंकरोती म्हणायला लागते. ज्या वेळेला ओवी शुभंकरोती म्हणत असते त्याच वेळेला सुमित्रा तिच्याकडे पाहते आणि त्यानंतर तीसुद्धा शुभंकरोती म्हणायला लागते. मग आता ओवी आणि सुमित्रा यांचं बोलून झाल्यानंतर मग ताबडतोब ओवी आता तिकडे उभी असताना सुमित्रा जायला निघते. तर ओवी सांगते, थांब ना आजी, मला माफ कर, मघाशी मी चुकून तुला बोलले होते की तू वाईट आजी आहेस म्हणून, तू काही वाईट आजी नाही आहेस, तू खूप चांगली आजी आहेस, खरंच मला माफ कर. असं म्हणत ती आता सांगते, खरंच मी चुकले. बरं, हे सगळं चालू असताना, दोघींचं बोलणं चालू असताना तिकडे आता बाहेरून जोराजोरात आवाज यायला लागतो. ज्या वेळेला बाहेरून जोराजोरात आवाज येत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच दोघीजणी बाहेर येतात. काय झालं काय झालं असं म्हणत आता इकडे दोघीजणी बाहेर येतात. त्यावेळेला मग आता सारंगची अवस्था बघून नाना म्हणतात, काय झालं सारंग? त्यावरती मग सारंग सांगायला लागतो, ऋषिकेश दादांनी मला मारलं, ऋषिकेश दादांनी मला मारलं. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय ऋषिकेशने मारलं? पण का, काय केलंस काय तू? यावरती सारंग म्हणतो, काही नाही ग, या जानकी वहिनीमुळे. जानकी वहिनी, ते काय झालं, का झालं हे सगळं, काय नक्की घडलंय मला सांगाल का?
यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच आता सारंग की नाही नाही वहिनी, तू तर काही विचारूच नकोस. म्हणजे तू जे काही केलंयस ना दादाला माझ्याविरुद्ध भडकवण्याचं काम आणि त्यामुळे हे सगळं घडलंय. तू त्याला भडकवलंस की आम्ही हे सगळं केलंय, आम्हीच ह्या घरामध्ये आग लावण्याचं काम करतोय, आम्हीच ह्या पार्वतीबाईंना घेऊन आलोय आणि म्हणून म्हणून ऋषिकेश दादा माझ्यावरती इतका चिडला की त्यांनी मला चांगलंच मारलं. ही जानकी वहिनी या घरामध्ये कलहतंटे करण्याचा प्रयत्न करते. तितक्यात हे सगळं चालू असताना ऋषिकेश येतो आणि काय चाललंय सारंग, किती खोटारडा बोलशील, मी तुला मारलंय का, असं म्हणत ऋषिकेश त्याच्या अंगावर धावून येतो. यावरती ऋषिकेशला थांबवत आता ऐश्वर्या म्हणायला लागते, एक मिनिट ऋषिकेश दादा थांबा, तुम्ही असं माझ्या नवऱ्याबरोबर वागू शकत नाही आहेत, तुम्ही त्याला अशी धमकी नाही देऊ शकत. असं म्हटल्यावरती मग आता नाना म्हणतात, ऋषिकेश काय झालंय नक्की, नक्की या सगळ्यामध्ये घडलंय तरी काय? आणि त्यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, नाना मी काहीही केलेलं नाहीये. यावर नाना म्हणतात, अरे तू तरी सामंजस्याने वागायला घे ना, तू मोठा आहेस ना. ऋषिकेश म्हणतो, पण नाना मी खरंच त्याला मारलं नाहीये. त्यावरती जानकी येते आणि ऐश्वर्या खोटं बोलती आहे, ऐश्वर्या खोटं बोलते, ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केलाय असं बोलायला लागते. ज्यावेळेला जानकी हे बोलते त्यावेळेला चिडलेला ऋषिकेश जानकीच्या अंगावरती धावून जातो आणि नाही नाही जानकी, आता तर मलासुद्धा पटायला लागलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता तूच खरी कल्प्रिट आहेस, तूच या सगळ्यामध्ये वाद करण्यासाठी कारणीभूत आहेत. म्हणजे कसं आहे, आमच्या घरात काहीही वाद कलह तंटे झाले ना त्या सगळ्याला तू जबाबदार आहेस. म्हणजे कसं आहे, मुळातच या घरात ज्या वेळेला पार्वती आई आली त्यावेळेला तू तिच्यावरती विश्वास ठेवला नाहीस. मला माझ्या पार्वती आईवरती पूर्णपणे विश्वास आहे. पार्वती आई या सगळ्यामध्ये आता कधीही खोटं बोलणार नाही आहे आणि ती माझी पार्वती आई आहे. पण तू तू तिच्यावरती विश्वास नाही ठेवलास. जानकी म्हणते, हो मी तिच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही, कारण ती बाई खोटारडी आहे. ऋषिकेश म्हणतो, हेच हेच मुळात कारण आहे की तू न या सगळ्यामध्ये वादविवाद करत आहेस. तू जर का पार्वती आईला पार्वती आई मानून मोकळी झाली असतीस तर या गोष्टी घडल्याच नसत्या. यावरती जानकी म्हणते, का मी त्यांना पार्वती मानायला कधीच तयार होणार नाही, कारण त्या पार्वती नाही आहेत, त्यांनी तसा कोणताही ठोस पुरावा दिलेला नाही आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुझ्याकडे तरी आता कोणता ठोस पुरावा आहे की या सगळ्यामध्ये तू आता पार्वती आईला पार्वती आई नाही म्हणत आहेस ते? यावरती जानकी म्हणते, माझं अंतर्मन सांगते काहीही झालं तरीसुद्धा या पार्वती आई नाही आहेत. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, पण मला माहिती आहे काही झालं तरीसुद्धा ती माझी पार्वती आहे, आई आहे आणि यावेळेला मी त्याचा पुरावा देणार. यावरती जानकी म्हणते, पुरावा?
यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, तुला पुरावा हवा आहे ना, तर आता तुला पुरावा मिळणारच आहे. यावेळेला माझ्याकडे ठोस पुरावा आहे. आता हे सगळं बोलल्यावरती मुळातच पार्वतीला कळत नसतं की ठोस पुरावा ह्यांच्याकडे कोणता आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, घरामध्ये या गोष्टीवरून जर का वादविवाद चालू आहेत तर या सगळ्यामध्ये मी आता एक गोष्ट सांगू इच्छितो. या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की मी या सगळ्यामध्ये खूप मोठा पुरावा देऊ इच्छितोय. एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावून जाऊ दे आणि त्यामुळे मी लगेचच या सगळ्यामध्ये एक मोठी गोष्ट करणार आहे, ती म्हणजे DNA test. आता DNA टेस्टचं नाव काढल्यावरती सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. सारंग, ऐश्वर्या सगळेजण आता खूपच गडबडतात आणि आता काय DNA test? यावरती जानकी सांगते, काय DNA test? याची काही गरज आहे का? मला नाही वाटत की ही पार्वती आहे म्हणून. यावरती ऋषिकेश म्हणतो, हाच हाच वाद मला मिटवायचा आहे. पार्वती आहे, पार्वती नाही आहे किंवा काहीही ज्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी मला आता संपवून टाकायचं आहे आणि या सगळ्यामध्ये मला आता ह्या गोष्टी बंद करून टाकायच्या आहेत. त्यामुळे एकदाचा सोक्षमोक्ष लावून टाकायचा, DNA test झाली की सगळं खरं समोर येईल. आता इकडे पार्वती गडबडते आणि पार्वती म्हणते, काय रे ऋषिकेश, काय नक्की करायचं DNA म्हणजे? यावरती ऋषिकेश म्हणतो, ह्या जानकीचा या सगळ्यामध्ये विश्वास नाही आहे ना, त्यामुळे आता मला जानकीला अजिबात कोणत्याही प्रकारची संधीच द्यायची नाही आहे तुझ्यावरती बोट उमटवायची. म्हणजे आता एकदा का DNA test positive आली की मग या सगळ्यामध्ये आता कोणीही बोलू शकत नाही आहे की तू माझी आई नाही आहेस किंवा कोणीही तुला माझ्यापासून दूर करू शकत नाही आहे. यावरती पार्वती म्हणते, पण काय रे, DNA test म्हणजे असते तरी काय? म्हणजे काही इंजेक्शन बिंजेक्शन असतं का? अरे इंजेक्शन वगैरे असेल तर मला नाही करता येणार ही टेस्ट, मला खूप भीती वाटते इंजेक्शनची. यावरती तो म्हणतो, नाही काही इंजेक्शन वगैरे काही नाही आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस. कारण कसं आहे ना, ते काय करते माहिती आहे का डॉक्टर, तुझे आणि माझे सॅम्पल घेतील, तुझे आणि माझे सॅम्पल घेऊन ते लॅबमध्ये पाठवले जातील. लॅबमध्ये गेले म्हणजे काहीही सॅम्पल ते घेऊ शकतात, ते स्वॅब घेऊ शकतात, ते तुमचे केस घेऊ शकतात किंवा ब्लड सॅम्पलसुद्धा घेऊ शकतात आणि या सगळ्यामधून ते मॅच केले जातील आणि मॅच करून मग आता तू माझी आई आहेस की नाही आहे हे सिद्ध होईल. आणि एकदा का हे सिद्ध झालं ना, मग आपल्याला कोणाला घाबरायची काही गरजच नाही आहे. कुणी कितीही नाटकं करू दे तरीसुद्धा आपण एकमेकांना अजिबात वेगळं होऊ शकत नाही. मग आपल्याला कोणी म्हणूच शकत नाही आहे की तू माझी आई नाही आहेस. मुळात महत्त्वाचं म्हणजे ही जानकी, या जानकीला विश्वास नाही आहे ना, ती आल्यापासून माझ्या आईचा अपमान करते, माझ्या आईविषयी नको नको ते बोलते आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मला जानकीला दाखवून द्यायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा तूच माझी पार्वती आई आहेस आणि या घरात तुला हक्काचं स्थानसुद्धा मिळवून द्यायचं आहे. असं म्हणत ऋषिकेश आता मात्र एक मोठा प्लॅन रचत असतो आणि आता DNA टेस्टचं सत्य समोर आल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. ऐश्वर्याचे धाबे दणाणतात आणि त्यावरती पार्वती सांगायला लागते की अरे ऋषिकेश, तू असं काय करतोयस? तू का या सगळ्यामध्ये मला आता DNA taste करण्यासाठी भाग पाडतोयस? म्हणजे बाळा, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी तुला इतके सगळे पुरावे दिले, इतके सगळे पुरावे दिले आणि तुला मी सिद्ध केलेलं आहे की मी पार्वती आहे, पण तरीसुद्धा तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती ऋषिकेश म्हणतो, बिलकुल नाही आई, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू दिलेल्या पुराव्यांवरती पूर्ण विश्वास आहे, पण ही जानकी, या जानकीचा या पुराव्यांवरती विश्वास नाही आहे ना, आणि म्हणून म्हणून मला सिद्ध करून दाखवायचं आहे की तू माझी आई आहेस. पुन्हा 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 तुला हे अग्निदिव्यातून जायला लागू नये त्यासाठी मी हे सगळं करतोय. असं म्हटल्यावरती आई तू चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये कसलीही गरज पडणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा आपली DNA taste positive येणार, माझा तुझ्यावरती विश्वास आहे आणि माझा विश्वास असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे तू अजिबात चिंता करू नको, असं म्हणत तो आता इकडे तिला सांगत असतो. पण पार्वतीला माहिती असतं की आपण तू बिलकुल चिंता करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा मी ह्या सगळ्यामध्ये तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आहे. पण आता मला ह्या जानकीला दाखवायचं आहे की बास झालं, काहीही झालं तरीसुद्धा आता ही माझी आई आहे आणि तिचा या घरात यापेक्षा जास्त अपमान होऊ शकत नाही आहे. जानकीचं खूपच जास्त झालेलं आहे असं म्हणत आता तो बाकी कुणालाही बोलत नसतो, तो फक्त आणि फक्त जानकीला चार गोष्टी सुनावत असतो आणि त्यामुळे आता काही बोलायला कोणाला चान्सच नसतो. ऐश्वर्या आणि सारंग या सगळ्यामध्ये आता गडबडलेले असतात आणि आता या सगळ्यामध्ये पुढे काय करायचं हे सगळं कळत नसतं आणि सगळ्यात जास्त गडबडलेली असते की ती म्हणजे लता, कारण आता आपलं भांडं फुटणार आणि इथून आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागणार हे तिला माहिती असतं. त्यानंतर ती रूममध्ये येते आणि आत्ताच्या आत्ता मी हे घर सोडून चालले असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, असं काय करताय अहो, आत्ता घर सोडून आपला प्लॅन फ्लॉप होईल ना, इथपर्यंत आपण आलेलो आहोत आणि त्याच्यानंतरचा सुद्धा रस्ता आपल्याला पार करायचा आहे. त्यावरती मग आता इकडे लता म्हणायला लागते, रस्ता पार करताय, ती जानकी आणि ऋषिकेश मला इथून पोचवून पोलीस स्टेशनला नेतील आणि तुम्ही कसले रस्ते पार करताय? नाही नाही, मला अजिबात पटत नाहीये, काहीही झालं तरी मला इथून जायलाच पाहिजे. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला 1 लाख रुपये दिलेत, तुम्हाला माहिती आहे ना? यावरती ती म्हणते, 1 लाखाचं मी काय करू? तुमचे हे 1 लाख तुमच्याकडेच ठेवा, मला नका तुमच्या 1 लाखाचं कौतुक सांगू. एक गोष्ट मुळात लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा 1 लाख घेऊन तुम्ही मला खरेदी करू शकत नाही आहात, कारण मला जर का पोलिसांच्या तावडीत गेले तर मी तुम्हाला पण सोडणार नाही आहे. त्यामुळे आत्ताच एक काम करते, मी इथून निघून जाते, म्हणजे त्यांना काही सिद्धच करता येणार नाही. मी गेल्यावरती काही वाटलं तर वाटू दे, त्यात तुम्ही सुद्धा काही अडकणार नाही आहात, कारण तुम्ही मला पैसे दिले ते कुणाला माहिती आहे आणि मी निघून गेल्यावरती तो शोध पण थांबेल. त्यामुळे मला आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊ दे प्लीज. तुम्ही या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा किंवा मला अडवण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका.
असं म्हणत लता आता इकडे ऐश्वर्या आणि सारंगला मला जाऊ दे जाऊ दे असं पोट तिडकीने सांगत असते. ऐश्वर्या म्हणते, गप्प बसा, ऐश्वर्या आहे मी, माझा प्लॅन असा तसा फ्लॉप होत नाहीये, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी काहीतरी करेन जुगाड, काहीतरी जुगाड करेन आणि या सगळ्यामध्ये आता परत मी परिस्थिती नॉर्मलला आणेन. यावरती मग आता ती म्हणते, काही नाही, तू नावाची नुसती ऐश्वर्या ऐश्वर्या करतेस, ते काही नाहीये, मला तुझ्यावरती विश्वास नाहीये, तुझ्यापेक्षा हुशार तर ती जानकी आहे, तुझ्यापेक्षा हुशार तर तो ऋषिकेश आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी तुझ्या भरोशावर राहू शकत नाही, कारण तू मला या सगळ्यामध्ये चांगलीच अडकवती आहेस, ते काही नाही, मी घर सोडून चालले. यावरती ऐश्वर्या म्हणते, लाखभर रुपये मी तुम्हाला दिलेत, मी तुम्हाला अशी तशी सोडू देणार नाहीये. यावर लता म्हणते, लाखभर रुपयाच्या पेक्षा जास्त मी काम केलेलं आहे, त्यामुळे त्या पैशाचा हिशोब आपला पूर्ण झालाय आणि याच्यापुढे तुझ्याकडून ना पैसे नको ना मला तुझं काम नको. अगं जर का जेलमध्ये गेले तर ह्या पैशाचा आणि या कामाचा काय उपयोग आहे, मला अजिबात तुझ्या ह्या बोलण्यामध्ये अडकायचं नाही. असं म्हणत लता आता चिडलेली असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय करायचंय? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, लताबाई कुठेही जाणार नाहीत. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याला लता अजूनच फटकारते आणि तू कोण मला सांगणार ग मी कुठे जायचं कुठे जायचं नाही, माझा निर्णय ठरलेला आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी आजच्या आज निघणार. ऐश्वर्या म्हणते, हे बघा तुम्ही वेळ द्या मला, तुम्हाला अजून पैसे हवे असतील तर ते पैसे द्यायला मी तयार आहे, पण असं माघार घेऊन जाऊ नका. हे बघा काहीही करू शकते ही ऐश्वर्या, तिथं फक्त DNAचा प्रश्न आहे ना, मी बघते काय करायचं ते. आणि हेच नेमकं ऋषिकेश आणि आता जानकीला हवं असतं, कारण DNA report हे निगेटिव्ह येणार हे आता ऐश्वर्याला माहिती आहे, म्हणून ऐश्वर्या कारस्थानं करून ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आणण्याचा प्रयत्न करणार हे सुद्धा त्यांना माहिती असतं आणि म्हणूनच हा सगळा डाव रचण्यात आलेला असतो. आणि त्याच्यामध्ये ऐश्वर्या, सारंग आणि ही लता हे तिघही जण अचूकपणे अडकलेले असतात. बरं, हे सगळं होत असताना ऐश्वर्या सांगते, शांत बसा, कोणतीही गडबड घाई गडबडीत करू नका आणि घाई गडबडीत निर्णय घेऊ नका, मी या सगळ्यामध्ये सोल्युशन काढते. लताला मात्र धीर नसतो. ऐश्वर्या आणि सारंगला या सगळ्यामध्ये आता वाट पाहायची असते, पण लता वाट पाहायला तयार नसते. काही झालं तरी आत्ताच्या आत्ता मला इथून निघूनच जायला पाहिजे असं म्हणत लता बाहेर पडते. त्यानंतर मग आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो काय करायचं, ऋषिकेश दादांनी तर चांगलाच सिक्सर मारला, म्हणजे आपण त्याच्यामध्ये आणि जानकी वहिनीमध्ये फूट पाडण्याचा जो काही प्रयत्न केला तो आपला प्रयत्न पूर्णपणे फेल झाला ऐश्वर्या. अहो म्हणजे त्यांच्यात फूट पडायची ती पडली, पण त्या फूट पडण्याचा परिणाम काय झाला तो आपल्याला भोगायला लागतोय परिणाम. तुम्हाला समजतंय का आपण या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकलो गेलोय ऐश्वर्या, आपण अडकलो गेलोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, झालं, ती लता बोलून झाली, आता तुम्हाला बोलायचं आहे का?
ती लता आता जे काही बोलते त्यामुळे तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता हे बोलत राहणार का? मला खरंच कळत नाहीये सारंग, तुमचं डोकं फिरलंय का? तुम्ही का या सगळ्यामध्ये आता हे सगळं असं बोलत आहात? शांतपणे बसून राहा, मला काही ऐकायचंच नाहीये, माझा प्लॅन ठरलेला आहे, असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे विचार करत असते आणि तोपर्यंत ऋषिकेश आपल्या खोलीत येतो आणि तो जानकीला सांगायला लागतो, जानकी बघितलंस कसा ट्रॅप रचला होता आणि कसा त्या ट्रॅपमध्ये आता इकडे ती ऐश्वर्या अडकलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला आता मात्र आपल्यासोबत पूर्णपणे आता तिने या सगळ्यामध्ये अडकलेली आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा ती या ट्रॅपमधून आता काही वाचत नाही. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, खरंच ऋषिकेश मला आता वाटलं पण नव्हतं की तुम्ही इतकं सगळं काही कराल आणि या सगळ्यामध्ये आता एवढं सगळं तुम्ही जमवून आणाल याची मला बिलकुल कल्पना नव्हती. सारंग म्हणतो, तिला वाटलं असेल की हे सगळं आता आपल्यातली भांडणं सुरू आहेत, पण तिला कुठे माहिती आहे की आपल्यामध्ये जे काही झालंय ते सगळं आपण केलेला प्लॅन होता म्हणून तिला असं वाटते की तिच्या प्लॅनमध्ये आपण अडकलोय, म्हणून तिने आपल्याला अडकवण्यासाठी जो काही प्लॅन रचलाय तो आता या सगळ्यामध्ये तीच अडकलेली आहे, पण तिला ही गोष्ट कळलेलीच नाहीये. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, खरंच एक क्षणासाठी मला सुद्धा वाटलं की खरंच तुम्ही माझ्यावरती रागवून हे सगळं करताय का, पण नाही, आता आपलं ठरलंय ना, हात नाही सोडणार साथ नाही तोडणार, असं म्हणत दोघं जण हात मिळवणी करतात आणि काहीही झालं तरी ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये एक्सपोज करायची हे सगळं आता ठरतं. पण ऋषिकेश सांगायला लागतो, खरं सांगू का तर ही ऐश्वर्या माझी जास्त गुन्हेगार आहे, कारण ही जर का पार्वती आई निघाली ना तर माझ्या इतका सुखी कोणी असणार नाहीये. हिने माझ्या भावनांशी खेळ केलाय, हिने माझ्या भावनांना दुखावले. माझी पार्वती आई परत आली म्हणून मला इतका आनंद झाला होता, पण हिने या सगळ्यामध्ये माझ्या भावना इतक्या दुखावल्यात आणि माझ्या भावनांना इतकं हे केलंय ना की मला असं दरवेळेला माझी पार्वती आई परत आली परत आली असं वाटत होतं, पण हिनी माझ्यासोबत हे सगळं नाटक केले, हिला मी सोडणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी आता क्लिअर होतील आणि त्यानंतर मग आता म्हणजे खरं तर आपल्याला न्याय मिळेल, पण त्यावेळेला खरं तर मी हरला असेल, ती माझी पार्वती आई नाही, ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी दुःखाची असणार आहे, असं म्हणत ऋषिकेश जानकीला हे सगळं बोलतो. आणि त्याच वेळेला जानकी विचार करते की ऋषिकेश तुम्हाला तरी आई वडील दोघांचं प्रेम मिळाले, तुमची सख्खी आई तुमच्यापासून दुरावलेली असली तरी हे स्वप्न मी लहानपणापासून पाहते आहे की माझी आई मला मिळेल का, माझी आई मला मिळेल का, पण माझी आई कशी होती, कोण होती, काय होती हे सुद्धा मला काही मागमूस नाहीये ना माझ्याकडे तिची काही आठवण आहे, असं म्हणत जानकी आता पहिल्यांदा अनाथ असल्याबद्दल तिला खूप वाईट वाटत असतं, पण नियतीने जो चमत्कार घडवून आणलाय त्याच्याबद्दल जानकीला काहीच माहीत नसतं. ऋषिकेशची आई म्हणून जी लता पार्वती बनून या घरात आले ती खरी जानकीची आई आहे. जानकीची आई, ज्या जानकीच्या आईने मजबुरीमध्ये जानकीला मधुभाऊंच्या आश्रमात सोडलेलं असतं आणि ते सत्य आता एका फोटोमुळे सिद्ध होण्याची वेळ आलेली असते. इकडे तोपर्यंत सुमित्रा ऋषिकेशला सांगत असते, आत्तापर्यंत एक संभ्रम होता की तुझी आई आहे नाही आहे, पण आत्ता ज्या वेळेला DNA taste होईल त्यावेळेला गोष्टी क्लिअर होतील आणि जर का ती तुझी पार्वती आई असेल तर मात्र तू माझ्यापासून कायमचा दुरावला जाशील ना. ऋषिकेश तिला समजवत असतो. दुसऱ्या दिवशी आता इकडे सुमित्रा ऋषिकेश सोबत तर नीट बोलते, पण जानकी ज्या वेळेला पाया पडायला येते तेव्हा सुमित्रा सांगते, आता DNA report येतील आणि त्यानंतर जे काही सिद्ध होईल त्यानंतरच मी मानेन की तू माझी सून आहेस किंवा नाही आहेस, तोपर्यंत माझ्या सुनेचा मान तुला मिळणार नाहीये, असं म्हणत तिने आता जानकीला फटकारलेलं असतं. आता तोपर्यंत इकडे सारंग येतो आणि ऐश्वर्याला सांगायला लागतो, ऐश्वर्या ऐश्वर्या संपलं सगळं संपलं. ऐश्वर्या म्हणते काय झालं? यावरती सारंग सांगायला लागतो, लताबाई पळून गेल्या. आता मात्र ऐश्वर्याची खरेच धाबे दणाणतात. लता पळून गेली म्हणजे हा गेम सुद्धा संपलाय. काय करायचं कसं करायचं तिला काही कळत नसतं, पण लता ही जानकीची आई आहे हे सिद्ध करण्यासाठी ती पुन्हा परत येणार आणि मालिका एका वेगळ्या टर्नवर येणार.